तन मन ध्यानात झंकारले, शिवशंभू ही सुखावले. डमरू बाप्पाच्या हाती दिले, नाच नाच म्हणून खुणावले.
कडाडले धडाडले डमरू डम डम बाजे.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
ए डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, ए डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
तड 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 ताशा वाजे.
ए तड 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 ताशा वाजे.
हे ताशाच्या तालावर बाप्पा नाचे.
ताशाच्या तालावर.